कोगनोळीत बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने साजरा, हजारो शौकीनांची उपस्थिती, अनेक वर्षाची परंपरा. कर्नाटक महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा कोगनोळी बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात आला. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मानाच्या बैलजोडीची विधिवत पूजा करून करीला सुरुवात झाली. बैलांची कर छत्रपती शिवाजी महाराज चौक, ग्रामदैवत श्री अंबिका मंदिर, मेन रोड, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली, मेन रोड, सुतार गल्ली येथून मुख्य ठिकाणी आणून बैले पळवून कर तोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. कर पाहण्यासाठी कर्नाटक महाराष्ट्रासह पंचक्रोशीतील नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील बैल जोडी मालकांनी घरगुती पद्धतीने बेंदूर सण साजरा केला. सकाळी बैलांना गरम पाण्याने अंघोळ घातली. बैलांना मसाला व अन्य पदार्थ खायला देण्यात आले. यावेळी बैलांची विधिवत पूजा केली. घरोघरी चिखलाचे बैल पूजन केले. या बैलांना पुरणपोळी नैवेद्य दाखविला. कोगनोळी येथील बैलांची मिरवणूक फार प्रसिद्ध आहे. शेजारी गावातील हजारो लोक कर पाहण्यासाठी येथे येतात. बैलांची कर मोठ्या प्रमाणात काढल्याने या ठिकाणी कर पाहण्यासाठी शौकीनांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, सी के पाटील, योगेश पाटील, केडी पाटील, अनिल पाटील, बाळासाहेब पाटील, केशव पाटील, धनंजय पाटील, अनिल चौगुले, युवराज पाटील, दिलीप पाटील, संजय पाटील, सागर पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, युवक मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.